शेतकरी मित्रांनो, आताच्या क्षणी पावसासंदर्भात एक सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. आज रात्री देखील हवामान खात्याने राज्यातील काही भागांना वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठ्या जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, आज रात्री सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला अहमदनगर, पैठण तसेच बीड, जामखेड, करमाळा, इंदापूर, दौंड, बार्शी, पेठ, लातूर, तुळजापूर, पंढरपूर, सोलापूर तसेच माजलगाव, परळी, केज, अहमदपूर या परिसरामध्ये मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. त्यासोबतच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगलीच्या भागात देखील रात्रीदरम्यान पावसाचा जोर वाढणार आहे. काही परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. मात्र कोकणातील रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार, मुंबई, ठाणे, पालघर या सर्वत्र परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह आणि वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हवामान विभागाने वर्तवला आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसराला देखील आज रात्री हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा देण्यात आला आहे. विदर्भातील पावसाची परिस्थिती पाहायची झाली तर विदर्भातील पुसद तसेच चंद्रपूर, अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा या सर्वत्र परिसरामध्ये ढगाळ वातावरण निर्माण होईल. काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट आणि वादळी वारा देखील पाहायला मिळेल. मात्र हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस विदर्भात देखील आपल्याला मध्यरात्रीच्या नंतर झालेला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.